उत्तर सदर बाजार कुंभार गल्ली या भागातील अनेक घरांमध्ये ड्रेनेजचे पाणी शिरल्यानं नागरिक हैराण झाले आहेत.
गेल्या काही दिवसांपासून शहर आणि जिल्ह्यामध्ये होणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तसंच काही ठिकाणी ड्रेनेज तुंबल्यामुळं दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं आहे. अशातच सोलापुरातील उत्तर सदर बाजार भागातील कोंगड कुंभार गल्ली येथील नागरिकांच्या घरामध्ये ड्रेनेजचं दुर्गंधीयुक्त पाणी शिरल्यानं नागरिक त्रस्त आणि हैराण झाले आहेत. पालिकेमार्फत ड्रेनेज लाईन सफाईचं काम तत्परतेनं आणि योग्यरित्या न झाल्यामुळं कुंभार गल्ली भागाची ही दुर्दशा झाल्याचा संताप अनेक रहिवाशांनी व्यक्त केला. महापालिकेच्या झोन क्रमांक आठच्या कार्यालयास वारंवार तक्रार देऊनही समस्यांचं निराकरण होत नाही. तसंच वेळोवेळी होणाऱ्या गैरसोयीबाबत पालिकेच्या अधिकाऱ्यांची देखील भेट घेतली असता केवळ आश्वासनच मिळाल्याचा संताप रहिवाशांनी बोलताना व्यक्त केला. राहत्या घरात ड्रेनेजचं दुर्गंधीयुक्त पाणी शिरल्यानं परिसरात नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालाय. भविष्यात तो अधिक बिकट होऊ शकतो अशी चिंता यावेळी सर्वांनी व्यक्त केली. यावेळी सुरेश सदाफुले, लक्ष्मण तळे, राकेश कांबळे, बालाजी हटकर, गंगाधर शिंदे, गणेश कांबळे, दशरथ कांबळे, अभिषेक दावणकर आदी उपस्थित होते.
इथं दोन दिवस झालं अ, ड्रेनेजचं पाणी वाहायला लागलंय अंगणवाडी समोर. वारंवार तक्रार करून सुद्धा पाटील साहेबांना कोणीही तक तक्रार घेत नाही किंवा दखल अंदाजी करत नाहीत. त्यांनी इकडं लक्ष अजिबात देत नाही. अ, कुठल्या कॉर्पोरेशनच्या माणसांना बोलवायला गेलं तर त्यांनी म्हणते, तुमचे पर्सनल काम आहेत, तुम्ही पर्सनल करून घ्या, अशी त्यांनी म्हणते. त्यांना पाटील सरांना केले, ते मसाज सगळ्यांना केलं, तुमचे पर्सनल आहे, पर्सनल करून घ्या. लोकांच्या ड्रेनेजचं पाणी घरात शिरलेलं आहे. दोन दिवस झाला अंगणवाडी बंद आहे. मुलांनी जायचं कसं, खाऊ खा घ्यायचा कसं? इथं थांबू वाटत नाही. रोगराई वाढलेली आहे, मलेरिया, टायफॉइड, डेंग्यूसारखे आजार वाढलेले आहेत ती. मग इथं दखल देणार कोण? इथं लक्ष देणार कोण? मग आम्ही कुणाला समस्या मांडायच्या? रेड झोनला जाऊन, आठ नंबरला जाऊन सुद्धा तक्रार केली, अद्यापही कुणी आलेलं नाही.
ममता रेडीमेड दे रहे हैं कुछ अनोखे वैरायटीज जो हमने हमारे शहर में देखे ही नहीं थे. Trendy fashionable shoes, T shirts, jeans, cotton pants, jackets, track pants, इतनी सारी वैरायटीज कि अपनी पसंद का प्रोडक्ट तो खरीदना ही पड़ेगा. एथनिक में सूट, शेरवानी, फैंसी ब्लेजर, कुर्ता पैजामा की तो भरपूर वैरायटी मिलेगी. रीजनेबल रेट में बढ़िया वैरायटी कहीं मिलती हो तो वो है सिर्फ और सिर्फ ममता रेडीमेड. ड्रेस डिसेंसी और रीजनेबल रेट्स ही हमारी पहचान. ममता रेडीमेड, अपनी पसंद चुनिए और अपनी स्टाइल और लुक्स को बेहतर बनाइए. लुक्स, फैशन और स्टाइल का दूसरा नाम ममता रेडीमेड. हमारा पता ममता रेडीमेड, लश्कर, शोलापुर.